नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण शेतीपूरक व्यवसाय म्हणून गावरान कोंबडीबद्दल सखोल माहिती बघणार. तर शेतकरी मित्रांनो, असेच शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या शेतकरी मित्र चॅनलला जर सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट्स करा. व्हिडिओ स्किप न करता बघा, आपल्याला सर्व माहिती मिळेल. तर चला जाणून घेऊया. प्रामुख्याने गावरान कोंबडी ही अंडी व मांसासाठी पाळली जाते. कोंबड्यांना सुरक्षित आणि स्वच्छ जागा ठेवणे खूप महत्त्वाचे असते. त्यांना ऊन आणि पावसापासून संरक्षण मिळेल अशा ठिकाणी तुम्ही त्यांची व्यवस्था करू शकता. ज्या ठिकाणी कोंबड्या ठेवल्या आहेत ती जागा हवेशीर असावी, म्हणजे आपल्या गावरान कोंबडीला कोणत्याही प्रकारची इजा आणि आजार होणार नाही याची काळजी घेणे खूप महत्त्वाचे असते. तुम्ही बघू शकता, गावरान कोंबडी खूप छान प्रकारे दाणे टिपताना तुम्हाला दिसत असेल. कोंबड्यांना संतुलित आहार देणे खूप गरजेचे असते. यामध्ये तुम्ही कडधान्य, हिरवा चारा आणि पौष्टिक पदार्थांचा समावेश करू शकता. कोंबड्यांच्या वयोमानानुसार आणि गरजेनुसार आहारात बदल करणे खूप महत्त्वाचे असते. कोंबड्यांची जागा नियमित स्वच्छ ठेवूनच त्यांना पाणी पण स्वच्छ ठेवणे गरजेचे असते. रोगांपासून बचाव करण्यासाठी लसीकरण आणि इतर प्रतिबंधात्मक उपाययोजना करणे खूप महत्त्वाचे असते. आजारी कोंबड्यांना आणि निरोगी कोंबड्यांपासून वेगळे ठेवा, जेणेकरून आपल्या इतर कोंबड्या आजारी पडणार नाही. साधारणपणे गावरान कोंबडी वर्षाला 50 ते 80 अंडे देऊ शकते. तुम्ही बघू शकता, गावरान कोंबडी ही खूप छान प्रकारे मोठ्या संख्येने दाणे टिपताना तुम्हाला दिसत असेल. शेतकरी मित्रांनो, गावरान कोंबडी पालन हा खूप फायदेशीर व्यवसाय ठरू शकतो. शेती करता करताच तुम्हाला जोडधंदा म्हणून तुम्ही गावरान कोंबडी पालन सहज करू शकता. धन्यवाद.